तर मंडळी मी तुमच्यासाठी अशी एक रेसिपी घेऊन आली आहे, ते दोन ते तीन महिने टिकते, खराब बिलकुल होत नाही, संपेपर्यंत कुरकुरीत तर राहणारच. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातच असलेल्या साहित्यामध्ये आजची ही रेसिपी तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही ही हा पदार्थ प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. तर चला आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. ही मूग डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये चार तास पाण्यामध्ये भिजवायला ठेवायचे आहे. चार तास झाल्यानंतर इथं ह्या डाळीमधील संपूर्ण पाणी आपण काढून टाकायचं आहे आणि फक्त डाळ यातील काढून घ्यायची आहे. आता ही भिजवलेली डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि पूर्णपणे बारीक वाटून घ्यायची आहे. तर महत्त्वाची टिप्स म्हणजे जेव्हा आपण डाळी डाळ बारीक वाटतोय ना मिक्सरमध्ये, त्यावेळेस याच्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. पाणी न टाकता मिक्सरमध्येच अशीच बारीक करून घ्यायची आहे. बारीक केलेली डाळ एका ताटामध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये टाकूया अगदी पोहे खाण्याचा पाव चमचा हळद पावडर घेतलेले आहे. त्याच चमच्याने मी इथं अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. त्याच चमच्याने मी इथं एक चमचा लाल तिखट पावडर घेतलेला आहे. आता हे तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया एक चमचा ओवा घ्यायचा, हातावरती थोडासा कुस्करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया चवीनुसार मीठ. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया एक चमचा कलौंजी. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया आपण एक वाटी गव्हाचं पीठ. आता एक वाटी गव्हाचं पीठ घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घरामधीलच तीन चमचे साजूक तूप घेऊया. आणि तूप मी इथं गरम केलेलं नाही आहे, अगदी नॉर्मल घरामध्ये जे असतं ना तेच तूप इथं मी घेतलेलं आहे. तुपाने थोडासा कुरकुरीतपणा येतो, त्यासाठी इथं मी तूप घेतलेलं आहे. जर तुम्हाला तेल घ्यायचं असेल तर तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. हाताच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण अजून थोडंसं पातळ आहे, म्हणजे याच्यामध्ये अजून गव्हाच्या पिठाची आवश्यकता आहे. तर मी इथं ह्या मिश्रणामध्ये अजून दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे इथं मी तुम्हाला टोटल सांगते की एक वाटी मूग डाळ होती तर त्यासाठी इथं मला अडीच वाट्या गव्हाचं पीठ लागलेलं आहे. आणि त्यानंतर इथं मी गव्हाचं पीठ घेतल्यानंतर बिलकुल ह्याच्यामध्ये मळण्यासाठी पाण्याचा वापर करायचा नाही आहे, ही महत्त्वाची टिप्स आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर इथं फक्त ह्या मूग डाळ जी बारीक केली आहे आणि याच्यामध्येच आपण हे संपूर्ण गव्हाचं पीठ कणिक इथं मळून घ्यायचं आहे आणि घट्टसर असं हे कणिक आपलं इथं मळून तयार झालेलं आहे. आता हे मळून घेतलेलं कणिक आपण दहा मिनटं साईडला ठेवूया आणि यामध्ये भरण्यासाठी आपण इथं साठा तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथं घेतलेला आहे एक वाटी या वाटीमध्ये घेऊया दोन चमचे पोहे खाण्याचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता तुम्ही याच्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा मैदासुद्धा वापरू शकता, पण कॉर्नफ्लॉवरने थोडासा कुरकुरीतपणा येतो, त्यासाठी इथं दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच चमच्याने इथं साजूक तूप घ्यायचं आहे आणि ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी आपला हा जो कुरकुरीत असा हा namkeen किंवा हा काजू मसाला बनवण्यासाठी इथं साठा तयार झालेला आहे. आता आपलं कणिक जे आपण मळून ठेवलं होतं ते पुन्हा एकदा घेऊया आणि या कणकेचे एकसारख्या आकाराचे चार गोळे कणकेचे एकसारख्या आकाराचे तयार करून घेऊया. तर इथं बघू शकता एकसारखे चार गोळे तयार करून घेतलेले आहे. आता त्यानंतर इथं आपण पूर्ण पीठ न लावता किंवा तू तेल तूप न लावता अशीच एक चपाती लाटून घ्यायची आहे, थोडीशी पातळ. आणि बघू शकता एकसारख्या आकाराच्या संपूर्ण इथं चपात्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. जसे आपण ह्या पिठाचे किंवा ह्या कणकेचे चार गोळे साईडला केलते तर इथं चार चपात्या पूर्णपणे अशा लाटून घ्यायच्या आहेत. इथं मी पूर्ण अशा चार चपात्या इथं लाटून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर बघू शकता आणि लाटताना इथं मला पिठाची आवश्यकता पण भासलेली नाही आहे, कारण आपलं कणिक हे अगदी व्यवस्थित मळलं गेलेलं होतं. त्यानंतर इथं सर्वात आधी एक चपाती घ्यायची आहे पोळपाटावरती आणि त्यावरती आपण जो साठा तयार केलेला आहे ना लावण्यासाठी, त्या तो साठा इथं एक चमचा असा थोडासा पसरून घ्यायचा आणि हाताच्या साहाय्याने इथं पूर्ण असा चपातीला पसरून लावून घ्यायचा आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर पुन्हा एकदा एक चपाती टाकायची त्याच्यावरती आणि त्या चपातीच्या वरच्या बाजूला आपण हा साठा परत हाताच्या साहाय्याने पसरून घ्यायचा आहे, लावून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा तिसरी चपाती टाकायची आणि त्यावरती साठा लावून घ्यायचा. अशाच प्रकारे चारही चपात्या आपल्या इथं पूर्णपणे टाकून झालेला आहे. शेवटची चपाती टाकल्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने अगदी अलगद हाताने थोडंसं लाटणं यावरती ह्या चपातीवरती आपण फिरून घेऊया. आणि त्यानंतर इथं बघू शकता आपल्या घरामध्ये काचेची बॉटल म्हणा किंवा औषधांची बॉटल घरामध्ये असतेच, त्या बाटलीचं एक झाकण घेतलेलं आहे मी इथं आणि त्या झाकणाच्याच अर्धा आकाराने इथं अर्धा झाकणाचा अशा आकाराने काजूचा आकार मी इथं दिलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आणि मस्त असे काजूचा आकार आपला तयार झालेला आहे. अशाच आकाराने सर्व आपण इथं तयार करून घेतलेलं आहे एका ताटामध्ये. आता ह्याला तळून घेऊया. तळून घेण्यासाठी मी इथं टाकलेलं आहे गॅसवरती. इथं बघू शकता कढईमध्ये तेल ठेवलं आहे. तेल अगदी मध्यम आचेवरती तापवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण हे सर्व असं काजू मसाला हे बनवलेले तेलामध्ये टाकून घेऊया. गॅस अगदी मध्यम आचेवरती ठेवा आणि त्यानंतर मस्त असे हे आपण याच्यामध्ये तळून घेऊया.
तर सुरुवातीला इथं तळण्यासाठी झाऱ्याचा वापर करायचा नाही आहे, मी इथं एका उलथाण्याचा वापर केला आहे तळण्यासाठी. आणि त्यानंतर बघू शकता शेवटी अशा रंगावरती थोड्याशा लालसर रंगावरती आपले हे तळून झाले किंवा ह्यामधील जे बुडबुडे आहेत ना तळताना ते पूर्ण फेस कमी झाला तर समजून घ्यायचे की आपले हे व्यवस्थित असे तळले गेलेले आहे. याचा रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण इथं मैदा न वापरता गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तरी महत्त्वाचं म्हणजे याचा रंग थोडासा लालसर होऊ शकतो, पण काही हरकत नाही. मैदा आपल्या शरीराचा शरीरासाठी हानिकारक आहे. गव्हाच्या पिठाचं पौष्टिक अशा गव्हाच्या पिठाचा वापर इथं आपण आज केलेला आहे. तर सर्व namkeen असं मी तळून घेतलेलं आहे इथं पूर्ण तुम्ही बघू शकता. तर मंडळी बघा आता हे सर्व तळल्यानंतर आणि थंड झाल्यानंतर आजच्या याच्यामध्ये टाकूया आपण पुन्हा एकदा अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि थोडासा परत एकदा त्याच चमचाने तर अर्धा चमचा लाल मिरची तिखट पावडर घेतलेली आहे. आता आपण मळताना टाकलीच होती, पण वरनं जर थोडीशी टाकली ना तर मस्त असं खायला म्हणजे चवदार लागतं. आणि इतर वेळी म्हणा किंवा मधल्या वेळामध्ये आणि आजकाल म्हणा तर लहान मुलांना आता सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यासुद्धा सुरू झालेल्या आहेत, तर मुलांनाही घरी असल्यावरती काही ना काही खायला हवंच. तर मुलांना पण तुम्ही असं हे खायला नक्कीच देऊ शकता. अगदी बघू शकता अगदी कुरकुरीत झालेले आहे काजू मसाला नमकीन आपले हे घरात घरातच असलेल्या साहित्यामध्ये अतिशय कमी वेळामध्ये बनवून तयार झालेलं आहे. कुठेही जास्त त्याच त्याच तेलाचा वापर केलेला नाही आहे, बाहेरून काही आणण्याची गरज नाही. सर्व आपण घरातच असलेल्या साहित्यामध्ये इथं बनवून आपलं हे तयार झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर तुम्ही इथं याला हवाबंद डब्यामध्ये दोन ते तीन महिने सुद्धा टिकवू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.